स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shantanu Parab. आणि आज आपण जात आहोत, म्हणजे आम्ही आलो आता मगाशी थोड्या वेळापूर्वीच. मग हा वेगळा ब्लॉग बनेल, कारण जात आहे आम्ही आता शूटला. तर आता बघू कुठे शूट होतं. इकडे खालती जंगलाच्या इकडेच जात आहे, म्हणजे नदी आहे तिकडे, पण नदीत पाणी नाही. तर मग तिकडे जातो, बघतो तिकडे काय शूट होतं आहे काय.
हे
आम्ही आता जात आहे सुकलेल्या त्या नदीकडे. आणि बघा, ही समोरून वरतून पटरी जाते. त्या पटरीच्या खालती असा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खालून नदी जाते आमची, म्हणजे हा नदी जाते. जरा आम्ही उहाळ बोलतो, मला वाटलं मला मारतोस की काय. तर आम्ही आता बघू, या बाब्याला बोललो पिशवी घेऊन ये, तर ऐकत नाही.
पिशवी घेऊन येतो, पिशवी घेऊन येतो, पिशवी घेऊन येतो.
त्याला बोललो पिशवी घेऊन ये, पाऊस आला तर परत कॅमेरा भिजेल म्हणून, तर ऐकत नाही.
आळशी पडायचं.
हे आंबे पडले ना रे,
कुठे आंबे कुठे?
हे बघ.
खराब आहेत, थांब जरा.
खराब आहे, खराब आहे.
खराब आहे ते. आपण आंबा खराब आहे.
ते खराबच भेटणार रे तुला. हे बाब्या चोरतो.
बाबू शेण का? हे बघ, हे बघ. आबा
खराब आहे रे, सगळे खराब आहेत इकडचे आंबे.
चल पुढे, चल पुढे.
अरे बाब्याने खाल्ले रे सगळे आंबे.
हा
बाब्याने सगळे आंबे खाल्ले इकडचे. वानरच आहे तो एक प्रकारे.
ते कुत्र्याला कशाला बोलवलं त्या बारक्याला त्या? हा ते राम शामूला कशाला बोलवलं इथे?
तो बिचारा. अरे हा आमचा छोटा प्लेअर ये रे,
ते राम शामूला कशाला बोलवलं इथे?
तो येतो, तो येतो बिचारा.
हे इकडे इकडे इकडे, तुला इथे कोणी बोलवलं? चल घरी, घरी चल, चल घरी, चल घरी, चल पळ. मला इथे पळत पळत <laughs> तर काय गेला का?
गेला गेला गेला,
जाणार घरी ते.
जाणार तो.
ए, बाबेने बोलवलं जा.
एक बाब्याला नाही कामधंदे. ते बघ, ते लोकेशन प्रॉपर आहे.
चल ना मग ये.
हा चल तिकडेच चल,
चलो let's go.
Let's go. ए तुझ्या नानाची टांग मी नाही हे करणार. आयला की कॅमेरा आहे, लपडी नको. पण हा हे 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 बरोबर आहे. थांब थांब, तिकडेच थांब, तिकडनं घेतो मी शॉर्ट्स.
काय तिकडे कुठे आला? तिकडे कुठे चालला? ते इकडनं, ते इकडनं.
ए शॉर्ट्स तिकडनं घेतो मी. एक तिकडे उभा राहतेस,
तिथे काय आहे? काय करू?
तिकडे उभा राहा ना, जा जरा बघ. नाचवतो आता.
कुठे इकडे की इथे?
तिकडे समोर समोर. हा बस बस बस, तिकडेच थांब.
आणि ये चल घरी.
हा
तुला ते बोलवलं कोणी? हा तू इथे का आला? तुला इथे कोणी बोलवलं? इथे बा ये, तुला इथे कोणी बोलवलं?
बाबा यार, तू एवढं फिल्टर
हा तुला इथे कोणी बोलवलं? घरी जा. ए कालू, अरे का दिसणार?
करता करता ते बघा वरतून कोण जातोय.
आम्ही खाली मस्त शूट करतोय आणि वरतून ते हे जात आहे, ट्रेन जाते. आता थोडेफार रील्स बनवतो. काय बनवतात काय करतात त्यांचं त्यांनाच माहिती. थोडेफार रील्ससाठी कॉन्टेंट शोधतोय, कॉन्टेंट.
अजय बॉस.
हा काय काय
ये बाबाचे फोटो
बाब्या बघ कुठे चढतोय. आता वानर बसलो हा. वानर बसलो वानर. पहले भी मैं तुमसे मिला हूँ. लवकर कर. केलं केलं तर परत तिकडे टाकला, तिकडे टाक ना जाऊन. चल लवकर, नाही तर हातात बघ काय आहे, मारताले धरून. हा त्या साईडीक टाक. हा चल, आणि तू या साईडीक राहू. मी बघतो आता विहिरीला पाणी आहे का आमच्या विहिरीकडे पण थोडंफार शूट करू, बघू. हे थांब ना, ये बाब्या. ह्याला हॉटस्पॉट भेटला की हा चालू. आई ग, हा मजा आली शूट करून. फोटोज आलेत, मी अपलोड करेनच. एक व्हिडिओ पण अपलोड करेन जे तुषार फोटो काढताय माझा आणि नंतर त्याचं हे असं पण पोस्ट करणार आहे मी. तर बघूया कधी टाईम भेटतोय. आता रात्री बसेन एडिटिंगला. पहिला आजचा व्लॉग एडिट करायचा आहे, त्याच्यानंतर हा व्लॉग एडिट करायचा आहे. फटाफट होतील व्लॉग एडिट. आता हात बसलेला आहे माझा. हे कुठच्या काट्यातनं घेऊन जातोय रे? ए तुषार,
हा
ऐक ना, मी काय बोलतो, काकी बोलतायत, बाबेची मम्मी बोलते की उद्या जावा म्हणून. मग काय करूया मनीषा आत्याकडे?
पुढे कोण बोललं? आज जाऊ रे.
पाऊस असणार बोलतात त्या संध्याकाळचा. हा तो कोणाचा कुत्रा? हा ती आमची विहीर, ती बघा मागे दिसते ती, समोर दिसते ती. त्या विहिरीला पाणी आहे का बघूया, थांबा. पाणी आहे रे, आहे आहे, पाणी तर आहे. हा पाणी असं मतलब काय, उड्या तर मारू नाही शकत आपण.
शकतो.
मार, कॅमेरा ठेवून जा आपण. आणि बुडाला असतं नो भरचूक. काय रे, गरम जाम होते यार, इकडे पण गरम होते. मुंबईला होते म्हणून गरम होते म्हणून आम्ही इकडे आलो, तर इकडे पण गरमच होतंय. हे बघा नारळ, नारळ, नारळ आणि नारळाचं झाड, अजून नारळाची झाडं आहेत, खूप आहेत. सो इकडे तर काही शूट करणार का आहे नाही. आता इकडनं आता फटाफट घरी आणि नंतर प्लॅन चालू आहे की मनीषा आत्याकडे जायचं, तर बघूया तिकडे जायला भेटतंय काय, कारण घरच्यांनी सोडलं तर आम्ही जाणार. तसंही माझं मनीषा आत्याकडे काम आहेच, तिने जे मागवलेलं सामान ते तिला द्यायचं आहे. आणि घरचे पण आलेत का नाही बघितलं नाही, कारण आम्ही निघालो शूटला निघालो तेव्हा नव्हते आलेले घरचे. तर बघू घरचे आलेत काय. का आता मी तर झोपणार नाही, कारण मी आता झोपलो तर मग मी 7-8 वाजल्याशिवाय उठणार नाही. त्याच्यापेक्षा मग फिरतो आणि रात्री लवकर झोपायचं आणि सकाळी मग उठायचं आरामात 9-10 वाजता. बघूया. आणि हे बघा आमराई, आंब्याची फुल, आंब्याची झाडं. हे इकडे काजूचं पण झाड आहे. बघू कसं काय होतं. ए चले तुषार, चल चल बघूया. यानंतर आमचा मनीषा.